CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अश्लील भाषेत शिवीगाळ करणाऱ्या इसमाविरुद्ध कळमेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करा, विनंती अर्ज. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री, गृहमंत्री व पालकमंत्री सन्माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सोशल मीडियाच्या फेसबुकवर अर्वाच्य व अश्लील भाषेत शिवीगाळ करणाऱ्या निखिल बाळासाहेब देशमुख याच्या विरोधात कळमेश्वर पोलीस स्टेशन येथे संबंधित व्यक्तीला तात्काळ अटक करावी व त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी असे निवेदन आपले नेते सन्माननीय श्री डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब व भाजपा कळमेश्वर ब्राह्मणी शहराध्यक्ष श्री धनराजजी देवके साहेब यांच्या मार्गदर्शनात देऊन मागणी करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा महामंत्री भाजपा आदिवासी आघाडी श्री प्रशांतजी मडावी, जिल्हा उपाध्यक्ष श्री इमेश्वरजी आवलकर, शहर महामंत्री श्री अजय बोरे, राकेश देशमुख, प्रशांत इखार, ओबीसी आघाडीचे नेते श्री तुकारामजी शेंडेसर, बूथ प्रमुख श्री अरविंदजी दुबे, श्री मंगेश केशरवाणी, श्री कृष्ण लिखारे, श्री निलेश डांगोरे, श्री संजयजी मलिक, धनगर आघाडी अध्यक्ष श्री धनराजजी साके उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी, कळमेश्वर.